बुलेटिनमध्ये स्वागत आहे. संघर्ष पत्रकार संघाची ऑक्टोबर महिन्याची मासिक सभा मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात व दीपावलीच्या शुभेच्छा देत संपन्न. संघर्ष पत्रकार संघाची ऑक्टोबर महिन्याची मासिक सभा हॉटेल राजकिरण येथे मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. ह्यावेळेस संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना दिवाळी भेट देण्यात आली. रोख 2000 रुपये आणि चांगली असे गिफ्ट, चांगल्या प्रकारची मिठाई यावेळी सर्व सदस्यांना देण्यात आली. संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे व तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे यांच्या हस्ते सर्व सदस्यांना ही दिवाळी भेट संघाच्या वतीने देण्यात आली. तसेच यापूर्वी संघर्ष पत्रकार संघाने सर्व पत्रकार सदस्यांचा LIC अपघात विमा सुद्धा काढला आहे. नुकताच संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी अयोध्या, वृंदावन, चारधाम, आग्रा, ताजमहल, उज्जैन अभ्यास दौरा केला आहे आणि आज संघाच्या वतीने सदस्यांना दिवाळी भेट देऊन जिल्हाध्यक्ष योगेश हजारे व तालुकाध्यक्ष विठ्ठल धारवणे यांनी तालुक्यातील सर्व पत्रकारांना व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. Thane Suvichar वृत्त निवेदिका करुणा गगे.
संघर्ष पत्रकार संघाचा
हॅपी दिवाळी. आज या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे दिवाळी गिफ्ट सर्व पत्रकार संघाच्या पत्रकारांना देण्याचं ठरलं होतं. त्यानुसार आज या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना दिवाळी गिफ्ट भेट देण्यात आली. यामध्ये 2000 रुपये रोख, एक चांगला गिफ्ट आणि मिठाई अशा पद्धतीचं गिफ्ट पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार संघाच्या सर्व पत्रकार सदस्यांना देण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं चांगलं असं नियोजन पत्रकार संघाचं आहे. नुकताच पत्रकार संघाच्या अयोध्येत दौरा झाला, अभ्यास दौरा झाला. त्यानंतर याच वर्षी सर्व पत्रकारांचा अपघात विमा सुद्धा आम्ही काढलेला आहे आणि या वर्षी नव्यानं उपक्रम सुरू केला तो म्हणजे संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व पत्रकारांना दिवाळी गिफ्ट देणं. हा नियोजन या बैठकीत झाला आणि आज या ठिकाणी सर्वांना गिफ्ट वाटप करण्यात आलं. दिवाळीच्या सर्व पत्रकार संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना तसेच तालुक्यातील सर्व पत्रकारांना व शहापूर तालुक्यातील व ठाणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा.
या ठिकाणी आज हॉटेल राजकिरण इथे संघर्ष पत्रकार संघाची मासिक सभा आयोजित करण्यात आलेली होती. त्या सभेमध्ये सर्व पत्रकारांच्या वतीने एक पत्रकारांच्यासाठी दिवाळी गिफ्ट म्हणून सगळ्या पत्रकारांना द्यायचं असं ठरवण्यात आले आणि त्याप्रमाणे आज संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना प्रत्येकी 2000 रुपये आणि चांगल्या प्रकारे अशी गिफ्ट देण्यात आली. तसेच मागे जो संघर्ष पत्रकार संघाचा अयोध्या दौरा काढण्यात आला होता, तो दौरा सुद्धा एकदम अतिशय चांगल्या प्रकारे जिल्हाध्यक्ष यांनी नियोजन करून एकदम चांगला दौरा झाला. आणि तसेच मागच्या मिटिंगला पत्रकारांना जो विमा सुद्धा काढण्यात आला, असाच पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकारांच्या हिताचे हे निर्णय हे संघर्ष पत्रकार संघ हा वेळोवेळी घेतोय आणि घेत राहील. तसेच येणाऱ्या दीपावलीनिमित्त संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने तालुक्यातील सर्व पत्रकारांना आणि तालुक्यातील तमाम जनतेला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
संघर्ष पत्रकार संघाचा
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.